नमस्कार, मी Dheeraj Vaidya, Grow Indigo private limited company प्रतिनिधी, अमरावती जिल्हा. आज आपण आलेलो आहे पियुषभाऊ खापरे यांच्या टरबुजाच्या शेतामध्ये. त्यांनी 2 एकर शेतावर टरबुजाची लागवड केलेली आहे आणि आपल्या कंपनीचे Growindigo कंपनीचं एक कोलॉसल प्रोडक्ट त्यांनी त्यांच्या शेतामध्ये फवारलेलं आहे. तरी आपण अधिक माहिती कोलॉसलबद्दल त्यांच्याकडून जाणून घेऊया. पियुष भाऊ.
नमस्कार, मी पियुष विनायकराव खापरे, तालुका चांदूर बाजार, जिल्हा अमरावती. जसं तुम्ही बघू शकता की माझा 2 एकराचा टरबूजाचा प्लॉट आहे. मी या क्षेत्रफळावर 14व्या दिवशी कोलोसॉल या फंगीसाईडची फवारणी केलेली आहे. त्याच्यानंतर मला याच्यानंतर मी खूप सारे कंपनीचे फंगीसाईड वापरून घेतलेले आहे, पण अपेक्षित रिझल्ट न आलेल्यामुळे श्री वैद्य सर यांच्या माध्यमातून मी कोलोसल Growindigo कंपनीचे कोलोसल हे प्रोडक्ट वापरलेले आहे. त्याच्यानंतर मला प्लॉटवर एकदम बेस्ट रिझल्ट मिळालेले आहे. त्याच्यानंतर प्लॉटमध्ये ग्रीनरी, सेटिंगमध्ये पण खूप फायदा झालेला आहे आणि अपेक्षित रिझल्ट, अपेक्षित उत्पादनापेक्षा मला माझ्या याच्यात उत्पादनात थोडीशी भर दिसून पडत आहे.
तर पियुष भाऊ, मर रोगाबद्दल तुम्हाला काय वाटलं? आधी तुमच्या याच्यात 2-3 वेल जायला सुरुवात झाली होती.
आणि मर रोगाबद्दल जर बोलायला झालं तर मर रोग हा एकदम 100% कंट्रोल झालेला आहे. याची फवारणी मी 250 ग्रॅम प्रति एकरनं फवारणी पण केली आणि फवारणी केल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी 250 ग्रॅम प्रति एकरनं ड्रिंचिंग स्वरूपात पण केलेला आहे. मर रोग 100% पूर्णपणे कंट्रोल झालेला आहे.
इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय मार्गदर्शन करू शकता कोलॉसलबद्दल?
मी इतर शेतकऱ्यांना पण रेकमेंड करेल की तुम्ही एकदा अवश्य हे बुरशीनाशक वापरून बघा, तुम्हाला याचे 100% रिझल्ट मिळेल.
उत्पादनात काय फरक पडलेला दिसेल तुम्हाला?
उत्पादनात, माझ्या तरी उत्पादनात मला आधीपेक्षा थोडीशी भर पडलेली दिसत आहे.